हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी यमी फूड रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात पालक पराठे. हे बघा किती छान असे झालेले आहेत, अगदी मऊसूत आणि अगदी दिसायलाही अगदी छान झालेले आहेत ना. हे बघा तुम्हाला एक घासही घेऊन दाखवते. हे बघा अगदी छान असे झालेले आहेत. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर घ्यायची आहे पालक, ती अगदी छान स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर घ्यायचा एक मिक्सर जार आणि त्यामध्ये घालायचे आहे पालक. आता पालक काय करायचं, पूर्ण मिक्सरला बारीक करून छान अशी त्याची पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट ब आपण वापरायची. चला तर आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं जिरं. तर जिरं घातल्यामुळे छान असं खमंग असं खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर घालायचं आहे अगदी थोडीशी कोथिंबीर छान फ्लेवरसाठी, थोड्याशा हिरव्या मिरच्या, आलं, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि आता हे सगळं काय करायचं, मिक्सरला छान असं कुटून घ्यायचं. आता इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता हे अगदी छान असं एक दहा दहा पोळ्या होतील एवढं गव्हाचं पीठ आहे. तर यामध्ये घालायचं थोडीशी हळद, अगदी थोडंसं मीठ आणि अगदी थोडंसं साजूक तूप. आता हे सगळं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. या अगोदर काय करायचं, ही जी पेस्ट बनवलेली आहे की नाही आपण पालकची, ती यामध्ये घालून घ्यायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं. आता पालकची जी पेस्ट आहे ती सगळीच एकत्र घालायची नाही, कारण थोडंसं कमी जास्त आपल्याला लागू शकते. चला तर आता इथं छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि दहा ते पंधरा मिनटं ठेवायचा. तर दहा पंधरा मिनटानंतर आपण छान असं पराठे लाटायला सुरुवात करायची. हे बघा इथं एक गोळा घेतलेला आहे, त्याची छान अशी घडी पाडून घ्यायची. आता या पद्धतीनं अशी छान घडी पाडायची, जेणेकरून आपले जे पराठे आहेत ते छान खुसखुशीत होतात बरं का. आणि यामध्ये अगदी थोडंसं पीठ टाकायचं. चला तर आता छान असं हे सुद्धा गोल आकाराने लाटून घेऊयात. आता इथं माझा पराठा छान लाटून होईपर्यंत जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे बरं का. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचं आहे बरं का. आणि त्यामुळं काय होतं, मी जेव्हा एखादी नवीन रेसिपी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येतं. चला तर इथे तुम्ही बघू शकता छान असा माझा पराठा लाटून झालेला आहे. आता हा घ्यायचा आहे आपण छान मस्त असा परतून, म्हणजे छान असा भाजून. चला तर आता इथं घ्यायचा आहे एक छान जाड बुडाचा तवा आणि तो काय करायचं, मस्त असा छान असा तापू द्यायचा आहे पहिल्यांदा आणि मग हा पराठा त्यावरती ठेवायचा आहे. हे बघा अगदी या पद्धतीनं. चला तर आता हे छान अशी एक बाजू भाजली की छान असं आपण परतवून घ्यायचं आहे. बघा झाले की नाही छान. चला तर आता यामध्ये काय होतं, तर काय काय जणांचे पराठे जे आहेत ते खाली चिटकतात, कारण काय त्यांनी काय केलेलं असतं की तवा घासलेला असतो. त्यावेळेस अगदी थोडंसं तेलाचा नख पुसून घ्यायचा आणि छान असा आपला पराठा जो आहे तो आपल्या तव्यामध्ये चिकटणार नाही. चला तर आता हे या पद्धतीनं छान असा आपला पराठा भाजून झालेला आहे. तुम्हाला दाखवते दोन्ही बाजूने सुद्धा छान भाजलेला आहे. आणि आता याच पद्धतीनं बाकीचे सुद्धा पराठे आपण भाजायचे आहेत. आता लहान मुलं जी असतात किंवा मोठ्यांना सुद्धा कधी कधी तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. मग त्यावेळेस असं काहीतरी नवीन ट्राय करायचं ज्याच्यामुळं काय होतं तर घरचे सगळेच खुश होतात आणि आपलंही मन अगदी छान प्रसन्न होतं काहीतरी चांगलं खाल्ल्यानं. चला तर आता या पद्धतीनं हाही पराठा छान असा आपला परतून घ्यायचा आहे आणि अगदी छान असा आपण सॉससोबत किंवा एखाद्या भाजीसोबत हा जो पराठा आहे तो एन्जॉय करायचा आहे. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्व हेल्दी राहा आणि माझ्या रेसिपीज पाहत राहा. सोबत नवीन नवीन बनवून खातही राहा. बाय.